श्रीरामपूर शहरामध्ये भव्य अशी मेहंदी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये श्रीरामपूर शहर तालुक्यासह नाशिक, नागपूर, पुणे, सातारा आणि बुलढाणा यासह अनेक ठिकाणावरून स्पर्धक आले होते. या सर्व स्पर्धकांनी उत्कृष्ट पद्धतीने मेहंदी काढल्या होत्या. त्यावेळी प्रियंका महिला विकास मंडळ यांच्या महिला हक्काचं व्यासपीठ मिळावं या हेतूने अशा विविध प्रकारच्या उपक्रम राबवत असतात. त्यामुळे महिलांच्या कलागुणांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याकरता सतत प्रयत्न करणाऱ्या प्रियंकाताई जनवेजा तसेच या कार्यक्रमाकरता प्रमुख परीक्षक म्हणून पीडी मेहंदी आर्टिस्ट कुमारी पल्लवी ज्ञानेश्वर सोनार, प्रमुख पाहुणे म्हणून रांगोळी आर्टिस्ट सौकलावती देशमुख, वक्तृत्व व फोटो व्हिडिओ एडिटर कुमारी शुभांगी ब्राह्मणे यांच्या हस्ते प्रथम विजेते कुमारी माधवी मनोज जाधव, द्वितीय विजेती सुदिती जाधव साखरे, तृतीय क्रमांक सविता प्रदीप शेळके या सर्वांना प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन सर्वांचे सत्कार करण्यात आले.
जी पाहत होती, म्हणजे असं नाही म्हणत आहे मी की तुम्ही एकदम हवेत राहा, चला भाऊ माझे रेट एवढे, ह्याच्यापेक्षा कमी नाही होणार. खूप असतात असे ज्यांना आपल्याकडून काढायची इच्छा असते पण परिस्थिती नसती, तर मग तेव्हा तुम्ही करा. पण खूप असे असतात की डीजेला दहा हजार देत आहे, जो मेकअप एक दिवसाचा असतो तिकडे तीस हजार घालताय. स्टार्टिंग तीस हजार पासून तर म्हणूनच घ्या, दहा हजारच्या पुढेच. श्रीरामपूरमध्ये सुद्धा, म्हणजे श्रीरामपूरमध्ये मेकअपला जर एवढं आहे तर मेहंदी कुठे? मेहंदी तर पाच दिवसाच्या वर राहते ना. आणि हा जो तुमच्या डोक्यातला आहे ना, अरे श्रीरामपूरचे म्हणजे मला खूप आर्टिस्ट बोलले, अगं नाही पल्लवी श्रीरामपूरचे लोक नाही देत ग पैसे, पैसेच देत नाही. नाही मला का भेटतात मग? माझी कोणती ब्राईड पाच हजाराच्या खाली नाहीये, दहा पंधरा हजार श्रीरामपूरमध्येच, ठीक आहे ना. म्हणजे श्रीरामपूरमध्ये जर मी करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत?
बरोबर? तर बऱ्याच महिला अशा आहेत इथं की त्यांच्या.
या ठिकाणी उपस्थित सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रस्तावना कुमारी दीपाली ढोले यांनी केले, तर सर्व स्पर्धकांचे स्वागत कुमारी अक्षदा जयस्वाल यांनी केले. तसेच या कार्यक्रमा यशस्वी करण्याकरता ज्यांचे मोलाचे सहकार्य लाभले असे प्रताप राठोड व अजय जनवेजा या सर्व प्रमुख पाहुणे व सर्व स्पर्धकांचे आभार सौरंजना पोपळघट यांनी मानले. TIRANGA NEWSसाठी ज्ञानेश सोनार, श्रीरामपूर.